सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या हुपरी नगर परिषदेत निवडून आलेले नूतन नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा सत्कार आज DKTE इथं आमदार राहुल आवाडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने आणि विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. इचलकरंजी महानगरपालिकेवर अशाच प्रकारे महायुतीचा झेंडा फडकेल आणि हुपरी पॅटर्न सक्सेस होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगर परिषदेची निवडणूक अतिशय चुरशीनं पार पडली. महायुतीविरुद्ध स्थानिक आघाडीमध्ये चुरशीची निवडणूक म्हणली जात होती. यामध्ये आरोप प्रत्यारोप होत होते. जनता कुणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. काल निकाल लागल्यानंतर हुपरीच्या जनतेनं महायुतीला कौल दिला आहे. यात भाजपचे सर्वात जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आले. तसंच शिवसेना शिंदे गटाचेही नगरसेवक निवडून आले आहेत. या सर्वांचा सत्कार आज DKTE या संस्थेत आमदार राहुल आवाडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते सर्वांना शाल, श्रीफळ, मानाचा भगवा फेटा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हुपरीच्या जनतेला जे वचन देण्यात आले त्या वचनानुसार येणाऱ्या 5 वर्षात काम केलं जाईल असं आश्वासन आमदार राहुल आवाडे यांनी दिलंय. तर इचलकरंजी महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल असा आत्मविश्वासही त्यांनी वर्तवलाय. यावेळी आमदार राहुल आवाडे, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, मोसमी आवाडे तसंच हुपरीचे नूतन नगराध्यक्ष, नगरसेवक आणि त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अतिशय उत्कृष्ट निकाल, ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीचा हुपरीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला आहे. उच्चांक मताने नगराध्यक्षपद 6500 मताधिक्यानं माननीय माळगे साहेब निवडून आलेत. आमचे सर्व नगरसेवक अतिशय उच्चांक मताने निवडून आलेत. आम्ही भारतीय जनता पार्टीतून 16 उमेदवारी दिलेली, त्यापैकी 15 आलेत. शिवसेनेने 5 दिलेली, त्यापैकी 4 आले.
अशा पद्धतीचं उच्चांक यश कधीही हुपरी परिसरामध्ये बघायला मिळालं नव्हतं. असं उच्चांक यश आपल्याला या हुपरीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मिळालं आहे. मी सर्व हुपरीच्या मतदारांचं, जनतेचं मनापासून आभार व्यक्त करेन. जो विश्वास महायुतीच्या आमच्या विकासाच्या मॉडेलवरती त्यांनी दिला, तो विश्वास आम्ही 100% येणाऱ्या 5 वर्षामध्ये ही सर्व कामं हुपरीच्या गावाच्या विकासासाठी आम्ही करू आणि चांगल्या पद्धतीनं विकास करत असताना सर्वांगीण या सर्व नगरसेवकांचंही मनापासून अभिनंदन करतो. एक चांगलं नेटवर्किंग, चांगलं नेटकं नियोजन हे एक चांगलं उदाहरण आहे हुपरी पॅटर्नचं, जे त्या ठिकाणी निवडणूक कशा पद्धतीनं जिंकायची असते, लोकांचा विश्वास कशा पद्धतीनं संपन्न करायचा असतो, निवडणुकीच्या माध्यमातून लोकांना कशा पद्धतीचं निवडणुकीची प्रचार यंत्रणा राबवायची असते. एक हुपरी पॅटर्न हा फक्त इचलकरंजी आणि जिल्ह्यामध्ये नाही तर आजूबाजूच्या पंचकृषीत 2-3 जिल्ह्यामध्ये फेमस झाला आहे. अशा पद्धतीचं भरघोस यश आम्हाला या ठिकाणी मिळालं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 13 पैकी 11 जागा महायुतीच्या आमच्या नगराध्यक्षांनी सत्ता आम्हाला आली आहे. मनापासून सगळ्यांचा आभार, धन्यवाद.